तुम्हालाही जर नवीन Plant तयार करायचे असेल तर भरपूर असे फुलं आहेत की ज्यापासून आपण नवीन Plant तयार करू शकतो. त्याच्यानंतर मी हे जे आहे तुम्ही बघू शकता, या प्लांटचे जे आता हे फुलं आहेत ना, हे सुकल्यानंतर तुम्ही हे फुलं जे आहेत ना हे तुम्ही जमा करून ठेवू शकता आणि पुढच्या थंडीपर्यंत तुम्हाला नवीन Plant तयार करण्यासाठी छान असं आपलं घरच्या घरी फ्रीमध्ये Plant तयार होतील. प्रत्येक वेळेस आपल्याला विकत आणायची काहीही गरज नाही. आता जे हे Plant आहेत याचा सीझन थोडा संपत आला आहे, म्हणजे थोडी थंडी कमी होत आहे, तर त्यांच्या फुलांची साईज पण थोडी छोटी झाली आहे. तर हे जे फुलं आहेत ना मी आता ठेवले आहेत, जेणेकरून हे जे मधलं बीज आहेत यापासून नवीन रोपे तयार करायचे आहे. तर हे आता फुलं मी झाडावरती सुकून देणार आहेत आणि पुढच्या वर्षासाठी सांभाळून ठेवणार आहे की यापासून आपल्याला नवीन रोपे तयार होतील. तसं हे Plant आहेत याची पण मी काळजी घेणार आहे. आता उन्हापासून मी त्याला संरक्षण देणार आहेत.
सेमी शेड एरियात याला ठेवणार आहेत, म्हणजे आपल्या Garden मध्ये वर्षभर ह्या प्लांटनी राहावं असं मला वाटतं. यामध्ये माझ्याकडे दोन कलर आहेत. हे बघा, याचे पण फुलांची साईज छोटी झाली आहे. तर चला, तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. बाय. ओम साईराम. तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ कुठे न स्किप करता पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. तर बघा, हे क्रॅसुलाचे Plant आहेत आणि खूप सुंदर असे हिरवेगार दिसत आहेत. तर थंडीच्या सीझनमध्ये याची भरपूर अशी काळजी घ्यावी लागते, कारण याला भरपूर असा सूर्यप्रकाश पाहिजे आणि थंडीमध्ये हे Plant थोडे खराब होऊन जाते. आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे पाणी हे जास्त नको. पाणी जर जास्त दिले तर हे सकुलंट Plant आहेत आणि त्याच्यामुळे हे बघा, त्याची जी पाने आहेत ना, हात लावल्यावर लगेच गळून पडतायत. तर अशी थोडीशी पिवळसर होतात आणि हात लावल्या क्षणी खाली गळून पडतात. त्यामुळे पाण्याचे नियोजन एकदम व्यवस्थित ठेवा. त्याचबरोबर Plant बघा एकदम सुंदर आणि असे हिरवेगार दिसत आहेत. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तर या प्लांटची कटिंग कशी लावायची किंवा कटिंगपासून तयार होते की नाही किंवा बियांपासून तयार होते. तर या प्लांटची कटिंग लावायची असते. तर हे जे Plant आहेत आणि हे बघा इकडे ह्या साईडला पण एक Plant आहे, बघा तुम्ही बघू शकता. तर हे मी कटिंग कापली होती इथून आणि इथे कटिंग लावली आणि बघा कटिंग पासून सुंदर असे ग्रो झालेले आहेत. म्हणजेच हे Plant कटिंग पासून छान तयार होते. कटिंग पासून तयार करा, खूप छान होते. त्याचबरोबर कटिंग कशी लावायची तर वाळूचे प्रमाण जास्त ठेवा. वाळूचे प्रमाण जास्त ठेवले तर कटिंग वाळूमध्ये पटकन ग्रो होते. त्याचबरोबर थोडी माती घ्या, वाळू घ्या, त्याच्यानंतर थोडंसं कंपोस्ट किंवा तुम्हाला हवं असेल तर शेणखत घ्या, त्याच्यानंतर कोकोपीट घ्या आणि कटिंग छान झाल्यानंतर थोडंसं मोठ्या कुंडीमध्ये लावा. साधारणतः एवढ्या कुंडीमध्ये लावलं तरीही बेस्ट आहे, कारण की हे Plant खूप मोठे होत नाहीत, घेरदार होते आणि त्याच्यामुळे खूप मोठी कुंडी पाहिजेच असं काही नाही. त्याचबरोबर याची काळजी काय घ्यायची तर भरपूर असा सूर्यप्रकाश द्या. सकाळचे 4 ते 5 तासांचा सूर्यप्रकाश पाहिजे असतो. आणि आता उन्हाळा लागला आहे तर प्रखर जो सूर्यप्रकाश असतो 12च्या नंतरचा, तो थोडासा मिळणार नाही याची पण काळजी घ्या. जास्त सूर्यप्रकाशाने पण आपले पाने खराब होतात. हे माझ्या प्लांटचे जसे पाने आहेत तसे जर तुम्हाला हवे असेल तर सकाळपासूनचं ते 12 वाजेपर्यंतचं ऊन मिळेल अशा ठिकाणी ठेवा. त्यानंतर प्रखर सूर्यप्रकाशात ठेवू नका. आणि पाणी साधारणतः माती सुकल्यानंतरच द्या. पाणी हे साधारण 3 ते 4 दिवसांनी दिले तरीही चालेल, जास्त पाणी याला नको राहते. आणि ह्या प्लांटला कुठल्या प्रकारची कीड वगैरे लागते का, तर तुम्हाला मी एक प्रयोग दाखवते. हे बघा, हे जे व्हाईट दिसतंय ना, हे व्हाईट असं आता त्याला थोडंसं कीड लागत आहे. आणि हे कीड तुम्ही पाण्याच्या जोराच्या प्रेशरने सुद्धा काढून टाकू शकता, धुवून काढू शकता, जेणेकरून धुतल्यानंतर हे कीड आहेत व्हाईट ते निघून जाते. आणि जर जास्तच प्रमाणात असेल तर त्याला थोडंसं नीम ऑइलचा स्प्रे करा, त्याच्याने पण हे कीड निघून जाते. आणि एखादा दोनच जर असेल तर तुम्ही पाण्याच्या जोराच्या प्रेशरने प्लांटला धुवून काढा, त्याच्याने पण ही कीड निघून जातात. तर चला, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल, प्लांटची काळजी कशी घ्यायची हे कळाले असेल तर माझ्या चॅनल ठिकाणी सबस्क्राईब करा. बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. हे काटेकोराटीचे Plant आहेत, तर तुम्ही बघू शकता एकदम सुंदर असे फुटलेले आहेत आणि एकदम नाजूक अशा ह्या ज्या मी कटिंग लावल्या होत्या, तर माझ्या ओळखीतल्या ताई आहेत, त्यांनी मला एक काडी दिली होती आणि त्या काडीचे मी 2 कटिंग तयार करून एक इथे आणि एक इथे लावली होती. तर सगळ्यात आधी तर ही पालवी नंतर आली, हे कोंब जे आहेत ते आधी आले आणि त्याला जांभळ्या कलरचे सुंदर असे फुलं येतात, त्याचबरोबर खूप सुंदरही वाटतात. आणि काटेकोराटी हे Plant असे आहेत की यामध्ये भरपूर असे वेगवेगळे कलर्स आहेत आणि आपल्या Garden ची शोभाही वाढवतात. तर ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ कुठेही न स्किप करता पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक करा. तर त्यांनी मला एक छोटीशी कटिंग दिली होती आणि ती मी ॲलोवेराचे जे पान आहे त्यामध्ये थोडीशी डीप करून 2 ठिकाणी त्या कटिंग लावल्या होत्या. तर सर्वात आधी ही कटिंग माझी ग्रो झाली आणि एक आश्चर्य म्हणजे तर पाने आधी येण्यापेक्षा त्याला सगळ्यात आधी तर हा जो आहे तो फुलांचा कोंब आला आणि याला छानसे जांभळ्या रंगाचे फुलं यायला लागले. त्यानंतर ही पाने आलीत, म्हणजे काडीला सगळ्यात आधी फुलं मिळालीत आणि नंतर पानांनी आपल्या गार्डनमध्ये एंट्री केली. त्याचबरोबर हे एक सुकल्यासारखेच कटिंग झाली होती, पण तीही छानशी मस्त फुटली आहेत आणि तिलाही छान असे दोन ठिकाणून छोटेसे कोंब आलेले आहेत. तर मी एक साध्या आपल्या आहे त्या कुंडीमध्ये दोन्ही कटिंग लावून दिल्या होत्या, तरीही छान ग्रो केल्यात. तर जानेवारी फेब्रुवारी महिना हा असा आहे की या वेळेस तुम्ही छानशा कटिंग ग्रो करू शकतात. कुठल्याही कटिंग तुम्ही आता जर लावल्या तर एकदम छान अशा ग्रो होतात. जशा पावसाळ्यात जून जुलैमध्ये किंवा पूर्ण पावसाळाभर आपल्या कटिंग आपण लावू शकतो, त्याच सारखे तुम्ही जानेवारी फेब्रुवारीमध्ये सुद्धा कटिंग लावू शकता. त्याचबरोबर हा Plant आहे, म्हणजे हे जे जानेवारी फेब्रुवारी जो महिना आहे यावेळेस तुम्ही प्लांटची रिपोर्टिंग करू शकतात, त्याचबरोबर नवीन कटिंग लावू शकता. त्याचबरोबर तुम्हाला जर झाडांची कटिंग वगैरे करायची असेल तर तीही करू शकतात. तर मला हे Plant आता नवीन कुंडीमध्ये लावायचे आहेत, रिपोर्ट करायचे आहेत, पण त्याला थोडंसं अजून मी मोठं होऊ देणार आहेत आणि मगच त्याची रिपोर्ट करणार आहेत. तर बघा, तुम्हाला जर काटेकोराटीचं हे Plant आवडलं असेल तर नक्की तुमच्या गार्डनमध्ये लावा. आणि लावण्याचं जर म्हणाल तर याला अशी वेगळी काळजी काही घ्यायची गरज नाही. भरपूर असा सूर्यप्रकाश द्या, वेळच्या वेळी माती सुकल्यानंतर पाणी द्या. आणि आपण जे इतर प्लांटसाठी जी माती तयार करतो म्हणजेच 40% माती घ्या, थोडं कंपोस्ट घ्या, थोडीशी वाळू घ्या, त्याचबरोबर नीम ऑइल, नीमखली असेल तर नीमखली घ्या. आणि हे Plant मी आता तेव्हा रिपोर्ट करणार आहे, तर तुम्हाला मी माती कशी घ्यायची हे नंतर सांगेलच. तर चला बघा, तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय. फेब्रुवारी मार्च महिन्यात पोर्टुलका म्हणजेच मॉसरोज झाडांसाठी खूप महत्त्वाचा असतो. या काळात थोडी योग्य काळजी घेतली तर संपूर्ण उन्हाळाभर झाड भरपूर फुलांनी भरून जाते. तर ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ कुठे न स्किप करता पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. तर आज आपण पोर्टुलका किंवा मॉसरोज, त्यानंतर चिनी गुलाब असं बऱ्याच नावांनी या प्लांटला ओळखले जाते. त्याचबरोबर हे पण एक ऑफिस टाइम आहे, यामध्ये पण चिनी गुलाबासारखेच भरपूर असे फुले येतात. तर हिवाळ्यामध्ये पोर्टुलका झाडाची डॉर्मन्सी अवस्थेत जातात, त्यामुळे त्यांची वाढ थांबते आणि झाड थोडे सुकल्यासारखे दिसते. फेब्रुवारी मार्च सुरू होताच झाड पुन्हा वाढायला लागते. त्यामुळे याच वेळी झाडाचे हार्वेस्टिंग किंवा प्रुनिंग करा, म्हणून त्यामुळे नवीन फांद्या येतात आणि फुले जास्त लागतात. हार्वेस्टिंग आणि प्रुनिंग नंतर झाडाला अतिरिक्त पोषणाची गरज असते. कुंडीत 2 ते 3 मूठ वर्मी कंपोस्ट किंवा चांगले कुजलेले शेणखत घ्या आणि ते आपल्या झाडाला आवश्यक ते किंवा पोषक द्रव्ये मिळतात. त्यामुळे पोर्टुलाका झाड आधी अशा ठिकाणी ठेवा जिथे किमान 6 ते 7 तास चांगले ऊन मिळेल. तितके जास्त ऊन तितके जास्त कळ्या आणि फुले येतात. पाणी नेहमी गरजेनुसार द्या. कुंडीवरील माती ही पूर्णपणे दिसली की पाणी द्या. सुकल्यावरच पाणी द्या. जास्त पाणी दिल्यास पाने जास्त येतात, मग फुले कमी लागतात. जास्त आणि सतत फुलांसाठी एक सोप्या घरगुती उपाय: एक ग्लास पाण्यात 1 टेबलस्पून लाकडाची राख आणि चिमूटभर चहापत्ती मिसळून झाडाच्या मातीमध्ये टाका. काही दिवसातच झाडावर भरपूर अशा कळ्या आणि फुले येतात. त्याचबरोबर या प्लांटमध्ये भरपूर असे वेगवेगळे कलरचे फुलं येतात आणि वेगवेगळे कलर, त्यानंतर सिंगल पॅटल, डबल पॅटल असे भरपूर असं वेगवेगळा प्रकार आहेत. आणि याची जेवढी तुम्ही प्रुनिंग कराल, समोरून जर प्रुनिंग केली तर याला तेवढ्या फांद्या फुटतात आणि आपले झाड डेरेदार होते किंवा घनदाट होते. आणि याची कटिंग लावणं ही इतकी सोपी आहे. तुम्ही हे छोटे छोटे जर कटिंग मातीमध्ये जर टाकले तरीही एकदम छानपैकी याची कटिंग रुजते किंवा लवकर मुळे पकडते. त्याचबरोबर एक ऑफिस टाईम हे पण Plant त्यासारखेच आहेत. सेम Plant, दोघांचीही काळजी घेणे सारख्या प्रमाणात आहे. यालाही भरपूर असे फुले येतात आणि भरपूर असे वेगवेगळे कलर यामध्ये पण आहेत. तर बघा, तुम्हाला जर आत्ता लावायचे असेल तर तुम्ही.